नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम सभागाराने आताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा संत तुकाराम महाराज पुरस्कार देऊन त्यांना त्यांचा तेन अभिनंदनाचा ठराव अध्यक्ष मोदय या ठिकाणी ठेवलेला आहे माननीय अध्यक्ष मोदय काल जी घडलेली घटना आहे या घटनेकडे मी आपलं आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महाराज आर्टिकल एकोणीस आर्टिकल एकोणीसच्या माध्यमातून आपल्याला स्पीच ऑफ आप फ्रीडमचा अधिकार मिळालेला अध्यक्ष महाराज पण आर्टिकल एकोणीस दोन काय सांगतात अध्यक्ष महाराज आर्टिकल एकोणीस दोन सांगते की याच्यावर काहीतरी बंधन आपले निश्चितपणे ठेवली पाहिजे आहेत अध्यक्ष महाराज या सभागृहाचे नेते माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या संदर्भामध्ये त्या काही टिप्पण्या काल कांबराकून केल्या गेल्या अध्यक्ष महाराज त्या संदर्भातला निषेध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे महाराज अध्यक्ष महाराज शिंदे हे लोक नेते त्यांना अनाथाचा नाथ म्हणून संपूर्ण राज्यभरातले देशभरामध्ये त्यांची ओळख अध्यक्ष महाराज देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा राज्याला एक कष्टाळू मुख्यमंत्री मागच्या कालखंडामध्ये मिळाला हा गौरव माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या ठिकाणी केला अध्यक्ष मोदय थोरले साहेब यांनी सुद्धा त्यांच्या कार्यक्षमतेचं कौतुक याही रित्या अध्यक्ष महोदय भाषणातून आपल्या बोलण्यातून या ठिकाणी हो व्यक्त केलेला आहे अध्यक्ष महोदय हा कामरा जो हो आहे हा हिंदू देवदेवतावरती अपमान करतो यांच्या मनामध्ये धार्मिक दोष आहे अध्यक्ष महाराज यांच्या विधानाने राज्यामध्ये दंगली घडू शकतात याच्या मुश्क्या आपण वेळीच जर आवडल्याने अध्यक्ष हो महोदय तर राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निश्चितपणे निर्माण होऊ शकतो अशी प्रवृत्ती तुम्हाला आत्ताच अध्यक्ष महोदय मोदय ठेसावी लागणार आहे मला आपल्याला सांगितलं म्हणजे अध्यक्ष महाराज या कामराचे कारनामे मी संपूर्ण आपल्या समोर ठेवू शकतो माननीय सुप्रीम कोर्ट असेल सुप्रीम कोर्टावर सुद्धा अत्यंत अभद्र प्रकारची टिप्पणी करण्यापर्यंतची मजल या कामराची अध्यक्ष महोदय या ठिकाणी गेलेली आहे अध्यक्ष महोदय यांच्या अशा वागण्यामुळं दोन विमान कंपन्यांनी सुद्धा त्यांच्यावरती बंदी टाकली होती प्रवास संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय मग पत्रकार अर्णव गोसावी असेल किंवा इतर कुठले असेल कॉमेडीच्या नावावरती सुपाऱ्या घेऊन इतर पक्षाच्या माध्यमातून सुपाऱ्या घेऊन अध्यक्ष महाराज अशा प्रकारचं राज्यातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय हा कामरा करतो अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे हा कामराजचा बोलवता झाली कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यावा लागला अध्यक्ष महोदय कामराज हा भाड्याचा बाहुला अध्यक्ष महाराज खरा सूत्रधार आपल्याला यामध्ये निश्चितपणे शोधावा लागला अध्यक्ष महाराज या कामराला जेलची हवा घालत नाही तोपर्यंत अध्यक्ष महाराज आपला मास्टर माइंड कोण आहे याच्या पाठीमागचा हा निश्चितपणे समोर येणार नाही अध्यक्ष महाराज या राज्याची वेगळी प्रतिमा आहे आपण हे राज्य संतांचं म्हणतो आणि आताच मनाने शिंदे साहेबांचा गौरव केला गेला या राज्यामध्ये आचार्य अत्रे असतील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील अध्यक्ष महाराज हे पण टीका टिप्पणी करायचे परंतु एक पातळी सोडून कधीच या थोर मंडळीने टीका टिप्पणी केली नाही अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विरोधाच्या नावाखाली ही विकृती या राज्यामध्ये या ठिकाणी डोकं पुन्हा वर काढू पाहते अध्यक्ष महाराज आर्टिकल एकोणीस निश्य, दोन चा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी उपयोग करायची गरज आहे अध्यक्ष महाराज कोणाच्या डोक्यातून हे कचरा बाहेर पडलेला आहे याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या या ठिकाणी निश्चितपणे याचे फोन कॉल रेकॉर्ड तपासा याच्या सर्व गोष्टी निश्चितपणे तपासल्या पाहिजे कुणाकून फंडिंग गेला तो हे तपासला पाहिजे त्याच्यावर निश्चितपणे काल आमचे मुरजी भाई यांनी अडीच वाजता निश्चितपणे त्यांच्यावर केस या ठिकाणी दाखल केलेली आहे अंमली पदार्थ असेल या सर्व गोष्टीच्या विळख्यामध्ये हा कामरा अडकलेला अध्यक्ष माझी सभागृहाला विनंती आहे अशा प्रकारचे छाणाऱ्या लोक आपल्याला सुद्धा असतात त्यामुळे कडक कायदा अशा वरतीमध्ये आज आज इथून इथं गृहमंत्री या ठिकाणी हजर आहेत मी गृहमंत्री मोदयाला विनंती करणार आहे आता इथूनच माननीय अध्यक्ष साहेब आपण निर्देश द्यावेत त्यांना की अशा या सरक्या डोक्याच्या माणसाला त्वरित अटक या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महाराज ही माझी पहिली मागणी या ठिकाणी अध्यक्ष महाराज जो आमच्या संस्कृती घाला घालतो जो आम्हाला निश्चितपणे आमच्या देवदेवताचा अपमान करतो जो कोर्टाचा अपमान करतो जो माननीय पंतप्रधानाचा अपमान करतो या सर्व लोकांचा अध्यक्ष महाराज याच्यावर कडक कडक कारवाई होना गरजेचे अध्यक्ष महोदय त्यामुळे आपण आता या ठिकाणी निर्देश दिले पाहिजे अध्यक्ष महोदयना की तातडीने आता चाहता एक आयपीएस दर्जाचा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी यांच्या आदेशाखाली चौकशी करून कामराला अटक केली पाहिजे अध्यक्ष महाराज ही विनंती मी या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज कमराच्या या सर्गा याचा निषेध व्यक्त करतो अध्यक्ष महाराज आपण सम्राट देशाई सर अध्यक्ष महाराज त्यांचं ऐकून घ्या पाहिजे अभिमान्यू पवार तुम्ही जा पहिली बोला मंत्री महोदय बोला आमचं आम्ही मागणी करतो सन्मान्य अध्यक्ष महाराज सन्मान्य अध्यक्ष महाराज सन्मान्य सदस्य अर्जुनराव खोतकर यांनी जो या ठिकाणी तो कोण कुणाल कामरा नावाचा व्यक्ती आहे नका त्याच्या संदर्भामध्ये त्यांना ज्या काही त्यानं गाणं केलं जे काही त्याचं वक्तव्य केलं या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना अजून या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत सन्माननीय अध्यक्ष महाराज हा जो कुणी कामरा आहे हा केवळ राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरच बोललाय असं नाही तर त्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र आक्षेपारे अशा वक्तव्य केलेली हा दो कामरा रा <laughs> यानं सुप्रीम बाबतीत सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाचे अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहे म्हणजे हा जर अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करण्याची तुझी मानसिकता असेल आणि जाणीवपूर्वक स्वतःला कोणतरी मोठा समजण्याचा प्रयत्न अशा पद्धतीने हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असेल मला काय येत नाही बसा सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका